इंद्रायणीचं पसायदान. चार डिसेंबर. अमानुष क्रौर्याची सांगता. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अनया संतोष मुळावकर. जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ संस्कृती कोणती तर भारतीय संस्कृती. भारतीय संस्कृती ह्या शब्दांना अवघ्या जगानं नेहमीच अवतरण चिन्हात घेतलं. पण भारतीय संस्कृतीनं नेहमीच स्वतःनंतरचं उद्गारवाचक चिन्ह आणि प्रश्नचिन्ह कायम ठेवलं. स्त्रीच्या बाबतीत तर ह्या प्रश्नचिन्हांनी आणि उद्गारवाचक चिन्हांनी कहरच केला. त्यामुळं बरेचदा भारतीय संस्कृती भोवतीचं अवतरण चिन्ह वेगवेगळ्या कारणांमुळं दाट होत गेलं. स्त्री हे त्या अनेक कारणांमधलं एक कारण. भारतीय संस्कृतीनं स्त्रीच्या मातृत्वाचं गुणगान करताना सगळ्या परिसीमा ओलांडल्या, पण तिला पुरुषांच्या दास्यत्वात जखडून ठेवताना ह्या सगळ्या परिसीमा कोलमडून टाकल्या. स्त्रीच्या हातापायातले ते सोन्याचे दागदागिने हे खऱ्या अर्थानं दागदागिने नव्हतेच, तर त्या सोनेरी बेड्या होत्या. तिच्या हातात सोन्याच्या पाटल्यांच्या जोडीला सोन्याच्या बांगड्या कशासाठी, तर तिच्या पाटल्या आणि बांगड्यांचा आवाज होत राहावा आणि ती घरातच काम करते आहे हे दौलतीवर बसलेल्या उद्दाम पुरुषांना कळत राहावं. तिच्या पायात चांदीची पैंजणं कशासाठी, तर त्या पैंजणांचा आवाज येत राहावा आणि ती घरातल्या घरातच फिरते आहे हे पुरुषांना कळत राहावं ह्यासाठी. असे आवाज करणारे दागदागिने पुरुषांच्या अंगावर कधीही नव्हते. तिच्या कपाळी मारलेलं सौभाग्य ह्यात सौभाग्यापेक्षा गुलामीच्या भाग्याचा भाग अधिक होता. आणि तिचा पती तो तर तिचा परमेश्वर. हा परमेश्वर कसाही असला तरी तिनं खपवून घ्यायचा. तो आळशी, उद्दाम, व्यसनी, बाहेर ख्याली कसाही असला तरी तो तिचा परमेश्वर. तिचा अवघा जन्म, पुढचे सात जन्म ह्याच परमेश्वरासाठी. बरे, हा परमेश्वर असूनही ह्याला मरण अटळच. मग त्याच्या मरणाबरोबर हिनं मेलंच पाहिजे. त्याच्या प्रेताबरोबर हिनं जिवंत जळून मेलंच पाहिजे. सती जाणं हा तिच्या पुण्याईचा भाग. हा पती परमेश्वर मरून स्वर्गात गेल्यावर त्याची गुलामी करण्यासाठी तिनंही त्याच्याबरोबर स्वर्गातच जायचं. पण हा पापी दुष्ट मेल्यावर स्वर्गात जाईल ह्याची काय खात्री? पण ही सती गेल्यावर ही नक्कीच स्वर्गात जाणार आणि हिच्या पुण्याईनं हाही स्वर्गात जाणार. त्याच्यासोबत सती जाण्यासाठी तिला सजवलं जायचं, मढवलं जायचं. तिची अशी प्रेतयात्रा तिनं जिवंतपणीच पाहायची. मेलेल्या मुर्दाड पतीच्या चितेवर तिनं जिवंतपणीच बसायचं आणि मंत्रोच्चारांच्या जल्लोषात कर्कश वाद्यांच्या गदारोळात तिनं चितेतून बाहेर उडी घेऊ नये, लांब लाकडांच्या आहुतीनं तिला चितेत ढोसलं जायचं. ती जळून राख व्हायची. तिची ह्या अमानुष क्रौर्यातून मुक्ती राजा राममोहन रॉय यांच्या समाजसुधारणेच्या चळवळीनं केली. ह्या चळवळीमुळं लॉर्ड विल्यम बेंटिंकनं चार डिसेंबर अठराशे एकोणतीसला सतीबंदीचा कायदा केला.